सन्माननीय विचारपीठ, बऱ्याच विचारवंतांनी, अनेक नेत्यांनी, कारण एखादी चळवळ चालवायची म्हणजे निव्वळ काय म्हणू त्याला की शब्द भाव चालत नाही, त्याला विचार लागतात, त्याला कृती आणि आकृती सुद्धा लागत असते. पहिल्यांदा सर सांगताना या maharashtra देशासाठी, राज्य नव्हे, maharashtra देशासाठी एकीकडे मुघलशाही, एकीकडे कुतुबशाही, एकीकडे आदिलशाही, एकीकडे निजामशाही, या चार शाहींच्या जोखडामध्ये मुक्तीचा एक श्वास या भूमीला द्यावा यासाठी पहिल्यांदा ज्या मानवाने प्रयत्न केले तसे जनतेचे राजे महानायक शिवछत्रपती महाराज. त्यानंतर या सन्मानपीठावरती आजच्या अध्यक्षीय सामर्थ्यासाठी बसलेले नवीन जिल्हाधिकारी आदरणीय कर्डिले सर, या मनपाचे आयुक्त आदरणीय डोईफोडे सर, ज्यांच्या अंडर आम्ही काम केलं आणि पुन्हा करावंसं वाटतं. कधी कधी तुम्हाला खरं सांगतो, काही काही अधिक महत्वाचा विषय प्रत्येकांसाठी तुम्हाला मी सांगतो, प्रत्येकां आमच्या कुटुंबात काय अडचणी येतात, त्या अडचणीसाठी आपले आई वडील कसे त्रस्त असतात. अधिकारी होणं एकदा सोपं आहे, पण जिल्हाधिकारी होऊन त्या जिल्हाधिकारीपेक्षा मोठं काम करून अधिकारी होऊन त्या जिल्हाधिकारीपेक्षा मोठं काम करून जनतेच्या मनात उतरणं हे महाकर्माचं काम आहे. असो ससल, खरं तर आम्हा पोलिसांना कोणी ऐकत नाही. मला खरं तर दोनच शब्द बोलायचे होते, पण एरवी बोलायला मिळत नाही, कोणी ऐकत.
सांगते सगळेच आहोत, कारण जिल्हाधिकारी सगळ्या ट्रीट करतात, पण आपल्याकडे ते बघत पण नाही, बोलत पण नाही. संध्याकाळी त्या बाईने उपोषण सोडलं, लिमगावला निघून गेली. लिमगावची बाई होती ती. अशी ताकद त्या माणसामध्ये आहे. कारण कसं होतंय की आपण प्रीती पण तो लिहिल्या त्यांनी पेलला. तुम्ही अनेक मी कामं त्यांच्याकडे घेऊन गेलो, कारण जेव्हा मराठा मोर्चांची धग या जिल्ह्यामध्ये भयंकर प्रभावित होती, दररोज आम्हाला वाटायचे की आता नक्की कुठला स्फोट होईल. पार इकडच्या भाग्यनगरच्या त्या कॉर्नर पासून जेव्हा मोठाच्या मोठा महामोर्चा, त्याला नेता नाही, नेतृत्व नाही, कोणाला सांगावा हा प्रश्न, काय सांगावा हा प्रश्न, पण ऐकून कोण घेत आहे हा एक प्रश्न. पण सांगायला जाऊ इतका मोठा त्यांचा आवाज, आमचा आवाज पण तिथे पोहोचत नव्हता. हळू जिल्हाधिकारी महोदय म्हणायचे आमच्या वरिष्ठांना, घोरबांड बाहेर आहे का? बाहेर आहे, संपला विषय. मग त्या लोकांना घेऊन करून त्यांच्याशी मिळतं जुळतं राहून काही गोष्टी त्यांच्या समजून घेऊन, काही गोष्टीकडे दुर्लक्ष लक्ष करून तो लिहिल्या विषय साधला. तो कठीण विषय होता सर. एखादी गोष्ट, एक गोष्ट आंतरवाली सराटीमध्ये समोर आली आणि राज्याच्या राजकारणापासून समाजकारणापर्यंत त्याचा मोठा प्रभाव झाला. अशा चुका जिथे कुठे समोर येतात तेव्हा त्याचा दूरगामी परिणाम प्रशासनावर आणि जनतेवर होत असतो. पण त्या सगळ्याच गोष्टींसाठी Abhijit Raut सरांनी आपला जीव लावला. मी पाहत आलो सर की आज तुमच्या ह्या निरोप समारंभासाठी मी पाहिलंय, एखाद्या चळवळीने एखादा कार्यक्रम ठेवला की चार चळवळी आपोआप दूर जातात, एखादा माणूस समोर आला की चार माणसं दूर जातात. पण सर तुमच्या आजच्या ह्या निरोप समारंभासाठी, निरोप समारंभ हा तुम्हाला नाहीये, तुमच्या इथल्या 2-2.5 वर्षाच्या कर्मयोगाला आहे, पण तुमच्यासाठी मात्र तुमची छबी, तुमचं काम, तुमचं आत्मरूप या लोकांच्या मनात आहे. आणि सगळ्या चळवळी त्यात आमच्या माता भगिनी आहेत आणि सर्व विभागातली माणसं आहेत, ती माणसं सहजपणे येतात. हा तुम्ही कमवला मोठा विश्वास आहे. परत सर आता आपण तिकडे आमची सगळीच मंडळी म्हणाली, आता 2-4 वर्षाला मी पण पूर्ण नांदेडकर होणार आहे. आता मी अर्धा नांदेडकर झालोय, कारण नोकरीमध्ये असल्यामुळे अर्धा आहे, पण मी 2-4 वर्ष रिटायर्ड होईल तर मी पण पूर्ण नांदेडकर असेल. परत एकदा आपण त्या भागाचे आयुक्त म्हणून यावे. तशी ही नांदेड राजधानी आहे सर. पूर्वीच्या काळापासून अनेक राजे महाराजांचं वास्तव्य या नांदेड नगरीमध्ये आहे. आपण इथे यावं. अविनाश कुमार साहेबांकडे पाहिलं की आनंद वाटतो, कारण कधी कधी असं लोक म्हणतात की खूप मोठा अनुभव झाला तर अधिकारी खूप प्रबळ होतात, सक्षम असेल तर त्या अनुभवापेक्षा माणसं चांगले काम करतात. सगळे सिनियर लोक काम करतात अशातला भाग नाही, आणि नव्याने उमेदीचे काम करतात अशातलाही भाग नाही. मला वाटतं कर्डिले सरांनी सुद्धा अभिजितराव सरांकडे काम केलं. माझा एक महेश नावाचा मित्र होता जो प्रांत अधिकारी जळगावला होता. मी त्यांना म्हणालो की महेश सरांचं काम कसं आहे? तो म्हणाला की तुला मी सांगणार नाही, तू त्यांना भेटून मला सांग. अशी अनेक त्यांची आख्यायिका आहे. क्षेत्र एक असेल पण जिल्ह्याचे जिल्हाधिकारी त्या जिल्ह्याच्या प्रशासनाचे पालक असतात. जर शासनाचा पालकमंत्री असतो तसं जिल्हाधिकारी त्या जिल्हा प्रशासनाचा पालक असतो, अशी भावना त्यांनी सांभाळली. आणि मी पाहिलंय व्यक्तीच्या प्रत्येक युनिटचे संबंध ठेवणं सोपं काम नाही सर. मी पाहिलं, मी ग्रामीणचा PI होतो आणि त्यांचे डायरेक्टली संबंध सिव्हिल हॉस्पिटलचे होते. जिथं कुठं सामान्यांसाठी काम होतंय, जे एजन्सी आणि ज्या संस्था इतरांसाठी काम करतात तिथे ते डायरेक्टली प्रपोज करायचे. तिथं ग्रामीणच्या त्या आपल्या सिव्हिल हॉस्पिटलला कुठला तरी एक कडू माणूस गेला आणि डॉक्टरांशी काहीतरी बोलला, ते पोलिसांना कळालं नाही, ते साहेबांना कळालं. आणि मला हळूच म्हणाले, घोरबांड जरा जा त्याला बघा. मग पुढे कार्यक्रम काय झाला काय नाही तो त्यांना माहित होता. पण हे जरी असेल तर केवळ राऊत साहेब निव्वळ प्रशासकीय अधिकारी होते असं नव्हं, शिस्तीसाठी त्यांची अतिशय मोठी भक्ती होती. मोठ्यात मोठ्या कलमा जेव्हा बदमाश लोकांसाठी लावल्या गेल्या तेव्हा त्यांनी पाठीून हात सुद्धा फिरवला, ही सुद्धा भिस्त आणि शिस्त त्यांच्यामध्ये आहे. परत आपण आमच्या या नांदेड नगरीच्या कर्मयोगाला सोडून छत्रपती संभाजीनगर जात आहात, पण आमच्या मनातला तुमच्या व्यक्तित्वाचा, तुमच्या आचार्याचा प्रभाव आहे तो कायमच राहील. माननीय नवीन जिल्हाधिकारी महोदय सुद्धा उमदे आहेत. मी परवा पाहिले, आल्याबरोबर परीक्षा सेंटरला शक्यतो लोक जात नसतात, आमचे पोलीस कुठे जातात? आणि शक्यतो आमचं काय होतंय, लग्न आहे तिथं पोलीस नाही, बिघडले की आम्ही, गाडी घेतली पूजेला पोलीस नाही, मोडली की आम्ही. जिथं काहीतरी वाईट होतंय दुर्दैवानं आम्हाला तिथं जावं लागतंय आणि तिथलं वाईट पण आमच्या सोबत सुद्धा वावरत असतंय. म्हणून ह्या गोष्टी पोलिसांच्या नशिबाला असतात. पण कर्डिले सर परवाच आमच्या तालुक्यात गेले होते, मला पण आनंद वाटला. हळूहळू हळूहळू अशी तरुण पोरं जे द्रव आणि उपद्रव ह्या दोन्ही गोष्टी करतात, ती पोरं सांभाळून जर काम केलं तर जिल्ह्याला एक चांगलं नेतृत्व मिळतं असं मला वाटतं. परत एकदा डॉक्टर अभिजीत राऊत सरांच्या या कर्मयोगासाठी मी अंतःकरणातून खास खास शुभकामना देतो. आणि आईबाबांनी इतका चांगला पोरगा घडवला. मला आठवतंय की दिवाळी असेल, कारण प्रत्येक आईवडिलाला आपला मुलगा आपल्यासोबत राहावा असं वाटतंय. आपण त्याच्यासोबत राहू की न राहू, पण आपला मुलगा आपल्यासोबत राहावा आणि आपला मुलगा फक्त टीव्हीवरतीच पाहावा आणि आनंद घ्यावा, एवढा त्याग करणं सोपं काम नाही. तुम्हाला दोघांनाही आम्हा सर्वांच्या वतीने मानाचा मुजरा करतो. थांबतो. Thank you. Jai Hind.
धन्यवाद साहेब. अधिकारी असेल किंवा पोलीस असतील, प्रत्येक ठिकाणी जिथं काहीतरी प्रश्न असतात तिथे त्यांची गरज पडते, पण ही बाजू.